कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी शहरातील मिस्त्री हायस्कूल येथे महाराष्ट्र दिनाच्या 65व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित ध्वजारोहणाचा कार्यक्रम KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार आणि साखर पंचक्रोशी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अलिमियां काझी यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहाने पार पडलाय. ज्येष्ठ पत्रकार अलिमियां काझी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना उपस्थितांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
उपस्थित आमच्या सर्व मान्यवर, विद्यार्थी आणि शिक्षकांना महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. मित्रांनो, आपल्याला माहिती असेल, 1 मे 1960 रोजी आपल्याला नवीन राज्य महाराष्ट्र मिळालं आणि तेव्हापासून आपण ह्या महाराष्ट्रामध्ये काम करीत आहोत. एक मराठी भाषिक राज्य म्हणून महाराष्ट्राला मान्यता मिळाली. इतर सर्व राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र फार मोठा राज्य आहे आणि आपण त्या भूमीतले ह्या महाराष्ट्रवासीय मराठी बांधव आहेत आणि ह्या ठिकाणी एकत्र काम करीत आहोत. खरोखरच ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यात जय जय महाराष्ट्र माझा ह्या गीताला पण आपल्याला राज्य मान्यता मिळाली. खरोखरच या केंद्र आणि राज्य शासनाचे आभार आहेत की त्यांनी जय जय महाराष्ट्र माझा ह्या गीताला राज्य मान्यता दिली. मित्रांनो, आपण 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे हे उत्सव आपण साजरे करत असतो, पण ह्या मागची पार्श्वभूमी अनेक जणांना माहीत नसते की आपण 15 ऑगस्ट का साजरा करतो, 26 जानेवारी का साजरा करतो, 1 मे का साजरा करतो. हे प्रत्येक दिवस मित्रांनो अभिमानाचे आणि गर्वाचे दिवस आहे. ह्या मागे प्रत्येकाची वेगळी पार्श्वभूमी आहे. आज ही वेळ नाही, मला माहिती आहे बरेच वाजलेले, आपल्या इतर कार्यक्रमाला जायचं नाही. पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या आणि या जागतिक कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि माझ्या सामान्य माणसाला, माझ्यासारख्या आमच्या मित्र शकील मजगावकर, मुख्याध्यापक गडकरी जनाब यांनी बोलवलं, माझा मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना मी महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्याध्यापक जुबेर गडकरी, तालिमी इमदादिया कमिटीचे सदस्य शकील मजगावर सह सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. संस्थेतर्फे सर्वांचे स्वागत करण्यात आलं.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.